परभणी जिल्ह्यामध्ये सर्वपक्षीय त्याचबरोबर महायुती आणि सक्कल कार्यगर समाजाच्या वतीने माझा सत्कार आयोजित केलेला पालकमंत्री दे दे बीकर देखील होत्या लोकांचा लो सत्कार एकत्रित ज्येष्ठ नेते माझी आमदार रामप्रसाद बोर्टेकर आमदार रत्नाकर गोटे आणि सगळेच पदाधिकारी उपस्थित होते या सत्काराच्या प्रसंगी बोलत असताना निश्चित स्वरूपामध्ये बऱ्याच कालखंडानंतर परभणीचा भूमिपुत्र हा जिल्ह्याचा पालकमंत्री झाला लोकांना मोठी अपेक्षा निश्चित माझ्या सरकारला उत्तर देत असताना मला या विधिमंडळाच्या पीठासीन अधिकारी म्हणून जे एकोणीस डिसेंबरला नेमणूक दिलेली आहे एक मतानं शंभर वर्षाच्या विधान परिषदेच्या इतिहासामध्ये एक मतानं सभापती निवडून निवडणुकीची प्रक्रिया पार पडलेली आहे या निवडणुकीच्या प्रक्रियेच्या पार पडल्याच्या नंतर निश्चित अपेक्षा देखील वाढल्या मी सांगितलं की मी विधान मंडळाचा विधान सर्वोच्च पुजारी आहे आणि त्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातले शोषित वंचित दलित पीडित अशा लोकांना आपल्याला स्वातंत्र्य उत्तर कालखंडामध्ये लोकशाही मार्गाने संविधानाच्या मार्फत आपल्याला न्याय मिळाला पाहिजे सभागृह हे पवित्र मंदिर आहे आणि त्याचा मी सर्वोच्च पुजारी आहे सत्ता पक्ष आणि विरोधी पक्षाच्या दरम्यान काही चर्चा घडते आणि त्या चर्चेच्या माध्यमातून सर्व समाजांना दिलासा मिळत असतो त्या ठिकाणी त्यामुळे सर्वांना न्याय मिळाला पाहिजे ही माझ्यासमोर आहे आणि निश्चितच यशस्वीरित्या पार पाडण्याची माझी अनेक जणांचे हे काही समाजाचे आरक्षणाचे प्रश्न आहेत आणि सरकार कोण सुटले पाहिजे त्या संदर्भामध्ये धनगर समाजाचा देखील आरक्षणाचा प्रश्न आहे आणि तो अनेक दिवसापासून चिघळलेला आहे अनेक दिवसापासून त्याची चर्चाही होती परंतु जेव्हा केव्हा आता चर्चा होईल तेव्हा मी सभागृहामध्ये मला बोलण्यापेक्षा मी सभागृहामध्ये इम्पार्शियल सभापती पदावर बसलेलो असणार आहे आणि त्यामुळं ती चर्चा चांगल्या पद्धतीने घडून यावी आणि घडली पाहिजे अशा पद्धतीचं वातावरण मी ठेवण्याचा माझा प्रयत्न असेल त्यामुळे समाजाला असं वाटतं की आता हा प्रश्न सुटला पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न झाला पाहिजे त्याच्यासाठी माझाही हातभार माझी भूमिका हेच आहे की आरक्षणाची जी अनेक वर्षाची प्रलंबित मागणी अनेक जणांनी उपोषित केले मोर्चे खेळले आंदोलन केले आणि घटनेमध्ये आणि आम्हाला दिलं पाहिजे आणि हा अतिशय गरीब समाज आहे भटकंती करतो या